महायुतीचा विजय असो, महायुतीचा. अब की बार, अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार. जय भवानी, जय भवानी. भारत माता की, भारत माता की. मी मी सर्व पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर यावे. महायुतीच्या सर्व पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावे. अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार. जय भवानी, जय भवानी. भारत माता की, भारत माता की. यावे. मी प्रमोद जठार साहेबांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे. काळसेकर साहेब, उपस्थित सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांचे स्वागत. विशेष करून सिंधुदुर्गवासियांचे रत्नागिरीमध्ये स्वागत. कृपया व्यासपीठावर फक्त मान्यवर व्यक्तींनीच यावे. माननीय मंत्री महोदय, माननीय आमदार महोदय, सर्व पक्षाचे जिल्हाधिकारी यांनीच कृपया, सॉरी, सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनीच कृपया व्यासपीठावर यावे.
मागे चला, ए मागे चला, ए चला, चला मागे चला, ए मागे चला, थोडं
मी माननीय
शेखर सर निकम यांना विनंती करतो की आपण मोर्चाला मार्गदर्शन करावं, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.
आदरणीय राईट रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब हे आपल्याला या मी त्यांना विनंती करतो की आपल्याला थोडक्यामध्येच, कारण ऊन भरपूर आहे. विदर्भामध्ये त्यांच्याच मतदारसंघामध्ये निवडणूक असल्यामुळे, विदर्भातली आजच निवडणूक असल्यामुळे त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत. मी शुभेच्छा त्यांना ऑन करायला सांगतो. एक मिनिट चालू करा.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायणरावजी राणे हे निवडणूक अर्ज सादर करत आहे. निवडणूक अर्ज सादर करण्याकरता मी स्वतः तिथे उपस्थित राहणार होतो, मात्र आज नागपूरमध्ये मतदान आहे आणि त्यानंतर वर्धेला माननीय मोदी साहेबांची सभा आहे, त्यामुळे मला येता आलं नाही. पण निश्चितपणे येत्या प्रचाराच्या दरम्यान मी त्या ठिकाणी येईल आणि माझ्या राणे साहेबांना आणि सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा नारायण राणे साहेब आगे बढ़ो. सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. फॉर्म भरण्यासाठी फक्त चार जणांना सर्वांचं दादांतर्फे खूप खूप धन्यवाद.
हॅलो हॅलो, सर्वांना सूचना आहे, व्यक्तीचे एस बी आयचे डेबिट कार्ड इथं मिळालेले आहे. आशिष चव्हाण म्हणून कोण असतील, त्यांनी एस बी आय बँकेचे, स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे डेबिट कार्ड मिळालेले आहे.